नमस्कार. भूमी खूपच घाबरलेली असते. भूमीला काय करावं ते समजत नसतं, कारण आकाश कुठेतरी निघून गेलेला असतो हे तिला कळलेलं असतं आणि आकाश त्या व्यंकटला भेटायला गेलंय हे सुद्धा तिला समजलेलं असतं. तेवढ्यात तिला पारितोषचा फोन येतो आणि पारितोषचा फोन आल्यानंतर भूमी पारितोषला म्हणते, पारितोष तुम्ही जसे असाल तिथना निघून या, कारण आकाश व्यंकटला भेटायला त्याच्या अड्ड्यावर गेलाय. तेवढ्यात मात्र पारितोष बोलतात, भूमी तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर तिकडे येतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश त्या अड्ड्यावरती आलेला असतो. त्याच वेळेला व्यंकटनी आकाशच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असते. व्यंकट आकाशला म्हणतो, तुला काय वाटलं, तू स्वतःला कोण समजतोस? अरे तुला माझ्या एवढी अक्कल नाही बाळा, तू जेवढं समजतोस ना तेवढा हुशार पण नाहीस तू. अरे जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय केलंस ते, तुझ्यामुळे माझ्या मित्राचा जीव गेला. हे ऐकून आकाश बोलतो, डोक्यावर वगैरे पडलायस का तू? तू माझा जीव घेणार? अरे पण मी केलंय तरी काय? मी कोणाचाही जीव घेऊ शकत नाही. अरे ज्या माणसांसाठी काम करतोस त्या माणसांची नावं पुढे येतील म्हणून तीच माणसं तुझा पत्ता कट करायला बघतायत आणि यात मात्र गोवलं जातंय ते मला. तेव्हा व्यंकट बोलतोय, गप्पा बस, कधीच कधीच मला ती माणसं दगा देणार नाहीत याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आकाश बोलतो, खरं सांगायचं तर हे असल्या सुपारी घेणं किंवा कुणाला देणं हे माझ्या तत्वात बसत सुद्धा नाही आणि मी असली कामं करत सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र तिथे भूमी आलेली असते आणि भूमीने व्यंकटला आकाशच्या डोक्यावर बंदूक रोखलेली बघते. तेव्हा मात्र भूमी अलगद पावलाने त्याच्या पाठीमागे जाऊन त्याच्या डोक्यात जोरात वार करते. त्यामुळे व्यंकट खाली पडलेला असतो. त्याच वेळेला व्यंकटच्या हातात जी बंदूक असते ती व्यंकट भूमीच्या दिशेने धरतो. तेवढ्यात मात्र आकाश त्याला चोप चोप चोपतो आणि ती बंदूक काढून घेतो. तेवढ्यात तिथे पारितोष आणि गायकवाड सर सुद्धा आलेले असतात. पारितोष लगेच आकाशला म्हणतो, आकाश सोड, काही गरज नाही त्याला आता मारायची, आता त्याला डायरेक्ट थर्ड डिग्री दिली जाईल आणि थर्ड डिग्री काय असते हे समजल्यानंतरच त्याला समजेल की काय उत्तर द्यायचं ते. तो कसा पटापटा बोलतो ना ते बघच. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पारितोष तू तू इथे काय करतोयस? तेव्हा भूमी बोलते, पारितोषना मी बोलवलं कारण मला माहिती होतं तू कोणत्या तरी संकटात आहेस. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी तुला काय बोलवायची गरज होती आणि तू इथे का आलीस? भूमी तुला कितीतरी वेळा सांगितलं, तू अशी अशी मला न सांगता कुठेही येत जाऊ नकोस. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश माझा सौभाग्य, माझं कुंकू जर का धोक्यात असेल तर मी काय घरात बसायचं? मला नाही बसता येत घरात हातावर हात ठेवून. एकच गोष्ट सांगेन आकाश, तू जर का मला स्पष्टपणे सांगितलं असतंस तर मग मी नक्कीच तुझ्या पाठीमागे आले नसते, पण तुझ्या मदतीला तर कुणाला तरी पाठवलं असतं.
तेव्हा आकाश म्हणतो, भूमी चल इथून. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम, आकाश महाजन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता या माणसाकडून सत्य कसं वधवून घ्यायचं ते मी बघतो. मी काही आता शांत बसत नाही. या माणसाला त्याची लायकी मी चांगलीच दाखवतो. तेव्हा मात्र भूमी बोलते, साहेब काही झालं तरी या माणसाच्या तोंडून सत्य हे वदलंच गेलं पाहिजे, त्याशिवाय या माणसाला सोडायचं नाही आणि या माणसाला तर आता सोडूच नका. तेवढ्यात मात्र गायकवाड सर त्या व्यंकटची कॉलर धरतात आणि त्याला फरफटत जेलमध्ये आणतात. तेव्हा तिथे पारितोष, आकाश, भूमी सगळेजण असतात. कितीही त्याला बेदम मारलं तरी सुद्धा तो त्याच्या कामाशी प्रामाणिक असतो. तो काही केल्या रागिणीचं नाव घेत नसतो. तेव्हा मात्र आकाश म्हणतो, हा असा नाही ऐकणार, याच्यापेक्षाही बेदम याला मारलं पाहिजे, याच्या बाबतीत काहीतरी असं केलं पाहिजे की हा बरोबर तोंडाने सत्य वधेल. खरं सांगायचं तर आता बस झालं, आता खूप झालं, खूप दया दाखवली, खूप माणुसकी दाखवली, पण आता नाही, आता या माणसाला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. तेव्हा भूमी बोलते, आकाश तू नको काळजी करूस, तू कशाला काळजी करतोस, अरे तो बका बका बरोबर सत्य ओकणार आणि एकदा जर का सत्य ओकलं की तुला तर समजेलच. तेव्हा आकाश तिथून निघालेला असतो, सोबत भूमीला सुद्धा घेऊन जातो. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी परत एकदा पोलीस स्टेशनला आलेली असते. त्याच वेळेला गायकवाड सर त्या व्यंकटशी बोलत असतात, त्याला चांगले चोपत असतात, मारत असतात. तेवढ्यात मात्र व्यंकट बोलतो, अहो साहेब तुम्ही माझ्यावरती उगाचच तुमचा वेळ खर्च करताय. खरं सांगायचं तर तुम्ही मला किती मारलं, किती चोपलं तरी सुद्धा मी माझं तोंड नाही उघडणार. तुम्ही माझा हवं तर जीव घ्या. तेव्हा मात्र भूमी बोलते, अच्छा म्हणजे तुझा जीव घेतला तरी तुला काहीही फरक पडणार नाही, पण तुझ्या बायकोचं काय? अरे तिचा तरी विचार कर, तिच्या तरी साठी तुला सत्य तर बोलावंच लागेल, नाहीतर तुझ्या मुलांचं काय? अरे मान्य आहे तुम्ही सुपाऱ्या घेता, लोकांची जीव धोक्यात टाकता, लोकांना किडनॅप करता, पण स्वतःच्या कुटुंबाचाच विचार करून ना, मग त्याच कुटुंबासाठी तुला जगावंसं वाटत नाही? अरे जरा विचार कर, तू ज्या बाईला वाचवण्याचा प्रयत्न करतोयस तीच बाई तुझ्या जीवावरती उठली होती, पण माझ्या नवऱ्यावरती तिने नाव टाकलं. खरं सांगायचं तर बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सत्य हे बाहेर आलंच पाहिजे. आता काही झालं तरी मी सत्य हे बाहेर आणणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. अहो जरा तरी स्वतःच्या कुटुंबाचा विचार करा, अहो जरा तरी स्वतःच्या कुटुंबाकडे बघा. हे सर्व तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या मुलांसाठीच करत होतात ना. पण असे पैसे कमवण्यापेक्षा तुम्ही जर का एखादा कामधंदा केला असता तर बरं झालं असतं. तेव्हा व्यंकट बोलतो, माणसाची परिस्थिती हे सर्व करायला त्याला भाग पडते. कोणत्याही माणसाला हे सर्व करण्यात आनंद मिळतो असं नाही, पण काय करणार, परिस्थिती पुढे झुकावं लागतं आणि तेच माझं झालं.
तुम्हाला काय वाटलं माणुसकी फक्त तुमच्यातच आहे? माणुसकी आमच्यात सुद्धा आहे. पण काय करणार, आमची माणुसकी वेगळ्या प्रकारे दाखवली जाते. तेव्हा लगेच भूमी बोलते, माणुसकी आहे ना तुमच्यात, मग तुम्हाला कोण वाईट कोण नाही कोण चांगलं ते समजत नाही का? आकाश महाजन सारखा माणूस तुमच्यावरती खरोखर हल्ला करू शकतो, कुणाचा जीव घेऊ शकतो. अहो, ज्या बाईने तुम्हाला हे सर्व करायला सांगितलंय ना तिचंच हे कारस्थान, कारण तिने असंच केलंय. तुम्हाला तर आठवतच असेल तांडेल तांडेल जेव्हा सत्य सांगणार तेव्हा त्याच बाईने तांडेलला उडवलं, तांडेलचा खून केला आणि आता ती तुमचा सुद्धा जीव घेण्याचा प्रयत्न करतीये. पण त्याच्यात मात्र तुमच्या मित्राचा जीव गेला आणि तुम्ही वाचला. तेव्हा व्यंकट बोलतो, काय तुम्हाला खरंच असं वाटतं? तेव्हा भूमी बोलते, माझ्यापेक्षा त्या बाईला जास्त कोण ओळखू शकतं? खरं सांगायचं तर माझ्यापेक्षा त्या बाईला जास्त कोण ओळखणार? खरं सांगायचं तर आता बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचं आहे. आणि मग व्यंकट सर्व सत्य बकाबका भूमीसमोर ओकलेला असतो. त्याच वेळेला गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम काय करायचं आता? आता सर्व सत्य तर सर्वांसमोर आलेलंच आहे, पण आकाश महाजन नेमके इथे नाहीत, मग आपण काय करू शकतो? तेव्हा भूमी बोलते, काही झालं तरी आता आपण हे सत्य लवकरात लवकर कोणाच्याही समोर आणायचं नाही, कारण हे सत्य त्याच दिवशी सगळ्यांच्या समोर येणार ज्या दिवशी रागिणी पटवर्धन हिला बिझनेस वुमनचा अवॉर्ड मिळणार आहे तेव्हा. आणि तेव्हाच तिची सर्वांच्या समोर मी लायकी काढणार आणि तेव्हा तिची योग्य जागा मी आकाशला दाखवणार. आणि तुम्हाला सांगू का गायकवाड सर, रागिणी पटवर्धन हिने ओकलेला सर्व सत्य माझ्याजवळ सुद्धा आहे आणि तुमच्याजवळ तर या व्यंकटने सांगितलेलं सर्व सत्य आहे. एवढं तर माझ्या आकाशला पुरे झालं पुरावा दाखवण्यासाठी. पण तरी सुद्धा आकाशने जर का या गोष्टींवरती विश्वास न ठेवता त्या रागिणी पटवर्धनला साथ दिली तर मात्र मी हार मानली. मी आकाशला कोणतं सत्य कधी दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम खरं सांगायचं तर तुम्ही आहात म्हणून तर सगळ्या गोष्टी हँडल करताय, पण आकाश महाजनला खूपच गाफील ठेवण्यात आलेलं आहे. आणि आता मात्र बस, आता काही झालं तरी आकाश महाजनना हे सत्य समजलंच पाहिजे. अहो, कितीतरी महिने आपण या केसवरती काम करतोय, पण आता खूपच झालं. आता काही झालं तरी मला या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आता मला सरळ जाऊन त्यांना सांगावंसं वाटतंय. तेव्हा पारितोष बोलतो, खरं सांगू का गायकवाड सर, मला भूमी बोलतायत ना ते अगदी पटतंय. आपण भूमीच्या सल्ल्याने जाऊया आणि भूमी जे म्हणताय ते करूया, जेणेकरून त्या रागिणी पटवर्धनला त्या चार चौघात काही बोलता येणार नाही आणि आपण तेव्हाच तिचा खेळ खल्लास करू. तेव्हा भूमी बोलते, अगदी बरोबर माझ्या मनातलं बोललात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जेव्हा रागिणीला बिझनेस वुमनचा अवॉर्ड मिळेल तेव्हा खरोखर रागिणीचं सत्य समोर तर येणारच आहे, पण आकाश रागिणीला समजून घेणार की खरोखर तिला जेलमध्ये टाकेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.